राजस्थान रॉयल्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर बँगलोर या क्रिकेट मॅचवर सट्टा खेळणाऱ्या सट्टा अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकली. यामध्ये दोघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून बासष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राजस्थान रॉयल्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर बँगलोर या क्रिकेट मॅचवर हॉटेल ग्रीन केन्सन यवतमाळ येथे महेश श्रीरंग नावाचा इसम सट्टा खेळत असल्याबाबतची माहिती स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ येथील पथकाला मिळाली. या माहितीवरून गुरुवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास हॉटेल ग्रीन गॅनसन यवतमाळ येथील रूम नंबर दोनशे नऊ मध्ये अवैधरित्या सुरू असलेल्या क्रिकेट मॅच बॅटिंगवर छापा टाकला. यावेळी महेश अजाबराव श्रीरंग राहणार घाटंजी हल्ली मुक्काम नागपूर हा रूममध्ये मोबाईलमधील रेड्डी अन्ना रॉकीज बुक या ॲपवर क्रिकेट मॅचवर बॅटिंग सट्टा खेळताना मिळून आला. यावेळी त्याच्या ताब्यातून ऑनलाईन बॅटिंग सट्टाकरिता वापरण्यात आलेले साहित्य, एक लॅपटॉप, दोन मोबाईल व इतर साहित्य असा एकूण बासष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर, योगेश गटलेवार, अजय डोळे, विनोद राठोड, प्रशांत हेडाऊ, निलेश राठोड, ऋतुराज मेंढवे, आकाश सहारे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या ही कारवाई पार पाडली.